बोला.
मी माधव जाधव, सिद्धेश्वर पीठ गिरणी मालक संघाचा अध्यक्ष. आज गिरणीवाल्यांना बरेच मोठ्या प्रॉब्लेमला तोंड द्यावं लागतं आहे. मेन प्रॉब्लेम असा झाला आहे की गिरणी युनियनची दर वाढ ही जवळजवळ आठ एक वर्षापूर्वी म्हणजे साधारण एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी जयसिंगपूर युनियनची दरवाढ झालेली होती. त्या आठ वर्षाच्या पिरियडमध्ये बऱ्याच महागाई, बऱ्याच जवळजवळ सगळ्या प्रकारच्या महागाई, मग ते जीवनावश्यक वस्तू असतील, गरजेच्या वस्तू, जाती, ग्रीस, इकडं तिकडं जवळजवळ सगळ्यांच्या किमती वाढत गेल्या. पण गिरणीवाल्यांनी कधी असं वाटलं नाही की बाबा नाही बाबा हा मला महागाई वाढली, मला दर वाढवायचा, असं गिरणीवाल्यांना कधी वाटलंच नाही. त्यामुळे सहज आमच्या डोक्यात असं यायला लागलं की नाही बाबा गिरणीवाला कुठेतरी मागं राहतं, एवढं लाखांना भांडवल गुंतवायचं आणि त्या लाखाच्या भांडवलमध्ये जर गवंड्याच्या हाताखाली जर पगार पडतो तेवढा पण जर आपल्याला पगार पडत नसेल तर मग गिरणी चालवून काय उपयोग आहे? हे हिशोब करून आम्ही वैयक्तिक ठरवलं की बाबा नाही हां एक गिरणीवाल्यांची मिटिंग घ्यायला काय हरकत नाही. आज आम्ही चार आठ दिवसात लगेच सगळ्या गिरणी फिरून गिरणीवाल्यांची एक युनियन करून एक दर वाढवायचा आम्ही ठरवलं आहे. आणि साधारण सव्वीस जानेवारी दोन हजार एकपासून आम्ही दळपाचा दर प्रति किलो सहा रुपये करतो आहे. याच्या आधीचा जो दर होता पाच रुपये, त्याच्यात एक रुपया वाढ करून गिरणीवाल्याच्या पगारात एक चार पैसे कसे पडतील आणि त्याची आर्थिक परिस्थिती कशी सुधारली जाईल या गोष्टीचा आमचा एक हिशोब चालू आहे.
घरगुती घरगुती ज्या गिरण्या आहेत, आटा चक्की आहेत, त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
हां, आता एक घरगुती गिरणी कसं आहे, घरगुती गिरणी हे ॲक्च्युली मोठ्या मोठ्या अपार्टमेंटमध्ये किंवा एखाद्या असं दाट एरियाच्या भागात एक घरगुती गिरणी चालू आहेत. जे लोक पण आपलं घरचं सोडून बाहेरचं दळत जात आहेत त्यांच्यावर आम्हाला एक रीतसर कारवाई कायद्यानं करता येते की बाबा त्यांचं लाईट बिल आम्ही कमर्शियल करू शकतो. आणि आज कमर्शियल दरचा एवढा आहे लाईटचा दर की त्या माणसाला कमर्शियल जर केलं तर घरातलं लाईट बिलसुद्धा लावायला परवडत नाही. लाईट त्यांना मेणबत्ती लावलेली परवडते पण त्याला घरातली लाईट लावायला परवडत नाही. एवढं का आज कमर्शियलचे दर जास्त, इव्हन रेसिडेन्सी आणि इंडस्ट्रियलपेक्षा. राहिली गोष्ट गिराईक तसं पकडायचं काय अवघड नसतं. आज सरासरी प्रत्येकाला माहीत असतं की बाबा हा या अपार्टमेंटमध्ये एक गिरणी चालू आहे, या अपार्टमेंटमध्ये गिरणी चालू आहे, या गल्लीत एक गिरणी चालू आहे, माझ्या शेजारी एक गिरणी चालू आहे. आम्ही असं प्रत्येक गिरणीवाल्याला एक रिक्वेस्ट केली आहे की प्रत्येकानं आपापल्या शेजारच्या प्रत्येक गिरणीवाल्याची यादी आणा, घरगुती गिरणीवाल्याची, की जेणेकरून आम्ही ॲट अ टाईम सगळ्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि आम्हाला तो अधिकार आहे. आणि एम एस सी बी काय स्वतःचा लॉस करून घेणार नाही आहे. जर तुम्ही रेसिडेन्सी लाईट वापरताय आणि जर तुम्ही कमर्शियल वापर करताय तर एम एस सी बीचं यात नुकसान आहे. आणि घरगुती गिरणीवाल्यांच्यासाठी हे एकदम बेकार गोष्ट आहे. जर त्यांना कमर्शियल जर त्यांची लाईट केली आणि जर त्यांनी दळत असतील आणि त्यांची जर लाईट कमर्शियल केली तर फक्त चालू बिल त्यांना कमर्शियल येत नाही, तर मागील बऱ्याच महिन्यापासून तो तुमचं कमर्शियलचा लाईट बिलाचा सगळा दंड भरून काढला जातो. म्हणजे जवळजवळ तो माणूस घरगुती दळ दळणारा बारक्या गिरणीवाला माणूस आहे त्याचा दंड लाखाच्या घरात जातो, हे त्यांना अजून माहीत नाही.
कारण तुम्ही लाईट चोरी केली आणि त्या लाईट चोरीचं चालू महिन्यापासून त्यांना नाही घेत आहेत किंवा आज कमर्शियल केलं पण पुढल्या महिन्यापासून कमर्शियल लाईट बिल येत नाही, तर त्याला एक थोडंसं बॅकला जाऊन की बाबा हां एवढ्या महिन्यापासून चालू आहे, एक ॲव्हरेजली काढतात त्यांनी, मग त्याच्यावर मग त्यांचे रिडिंगची हिस्ट्री बघतायत, ते त्यांच्यासाठी नुकसानीच आहे, फायद्याचं काय नाही. आणि तसं बघितलं ना, गिराईक घरगुती गिरणीवर दळायला कमीत कमी जाते, फक्त गहू. ज्वारीचं दळप घरगुती गिरणीवर कुणीही दळत नाही, इव्हन तो मालक पण दळत नाही.
तर तुमचे रेट हे किती तारखेपासून वाढणार आहेत?
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आमचे दर सहा रुपये फिक्स राहतील आणि ते सगळ्यांना मान्य असेल.
ठीक.